हॅलो हॅलो, आवाज येत आहे का? आवाज येत आहे का आमचा? हॅलो
काय रे बाप्पा सांग ना, आमची गाडी बंद पडली म्हणा, या म्हणा लवकर.
हॅलो भाऊ, आवाज येत आहे का? हॅलो.
काय रे बापा एवढं बोल नाही होत तुमच्याच्यानं, दे माझं मी बोलतो.
काय करू, इथं तर नेटवर्क बी नाही आहे म्हणून माहीत माझ्या मोबाईलला चार्जिंग बी नाही आहे. माझ्या मोबाईलची चार्जिंग बी खतम होणार आहे. ह्या जंगलमध्येच मोबाईलला स्विच ऑफ व्हायचं होतं आणि नेटवर्क बी नाही आहे कुठंच. कुठून येऊन फसलो काय माहीत बापा मी तर.
दे ना रे बापा, काय हॅलो हॅलो करायला एवढ्या वेळचा, दे ना माझं, मी बोलतो ना.
काकू बोलून काही फायदा नाही आहे, इथं नेटवर्कच नाही आहे, जंगल आहे, जंगलमध्ये आपली गाडी बंद पडली.
हो ना बापा, या मग पोराईले ना गाडी सांभाळता येत ना बायको सांभाळता येत. ये ना पाहिले नाही पाहिजे का गाडीत नाही काय खराबी आहे काय नाही आहे, हां काही पाहिले नाही पाहिजे का? काही समजत नाही ना रे बापा इले, काही नाही समजत.
हॅलो भाऊ, आवाज येऊ राहिला का माया? आवाज येत आहे का? काही आवाज नाही येत नशीन रे बापा, काही नेटवर्क नाही आहे इथं. हो बापा, नेटवर्कच नाही वाटते इथं. मग आता कसं करतो रे? हो रे बुवा, मी सोचू राहिलो आता काय करायचं आणि काय नाही तर.
काय स्वतःचं, चला मग आता पैदल पैदल, नाही तुम्ही बसतो कारमध्ये, मारा तुम्ही धक्का मागून आणि चला घरी.
कसं करतो रे बुवा? चाल मी बी तोच विचार करू राहिलो.
माहीत आहे मला कोणाच्यान झालं सर, माहीत आहे मला. ताईला असं वाटते ना की मी आली नाही पाहिजे घरी, आता आली बुडी घरी तर मामा मागं काव लावीन म्हणून ताईला तसं वाटते मी आलीच नाही पाहिजे घरी, हां असं वाटते. ताईच्याच छान झाले सर्व, ताईच्याच छान झालं.
कोण आहे?
कोण म्हणजे तू बायको, तुझ्या वहिन्या.
काय आई, काय बोलू राहिली तू?
काही नाही बोलू राहिली मी, त्या मनात नाही ताईला तसं वाटत असेल बापा काही लिहू राहिली म्हणून तर गाडी बंद पडली. आतापर्यंत कधी गाडी बंद नाही पडली, कधी पडली का? एवढ्या वेळेस आपण बाहेर घुमायला गेलो पडली का? अचानक कशी काय बंद पडली, अचानक कशी काय खराब झाली, सांग मला तू सांग.
हट बुवा आई, भल कुकडच बोलतो तू.
काही नाही रे बापा, भलकुकडे नाही बोलू राहिली मी, बरोबर बोलू राहिली.
कसं करतो रे मग आता? हं? जगदीश कसं करतो मग? मला विचार पडला आलं काय करायचं आणि काय नाही तर. मग मोबाईलला एक पर्सेंट चार्जिंग आहे बुवा, आता मग मोबाईल बी स्विच ऑफ होते, नेटवर्क बी नाही आहे आणि जंगल पाय किती आहे.
हो ना बा, कोण कोणतं जनावर येईन काही सांगता नाही येत ना बापा, जंगल आहे नाही करणारे बापा जगदीश काही करणं पाय ना, जंगल आहे ना बापा, एक घंटा जंगल आहे ना, जंगली जनावर बी असतील ना बापा.
हो ना आई, मी बी टेन्शनमध्ये आहे, काय करू काय समजून नाही राहिलो. अरे बाबा, मोबाईल नेटवर्क तर पाहिजे होतं, इथं नेटवर्क बी नाही उरायला ना.
काय रे बापा अक्षय, कसं करता रे आता आपण? हे तर घनदाट जंगल आहे बापा, पुरं जंगल आहे म्हटलं, कोणतं जनावर कुठून येईन काही सांगता नाही येत बापा.
आई आई थोडी शांत हो तू, शांत हो थोडी.
कशी काय शांत हो रे बापा? बापा या पावसाचं काही खरं नाही रे बापा, काही खरं नाही आहे. हां एक दिवस झाला की पाऊस, दुसऱ्या दिवशी पाऊस, थोड्या वेळानं पाऊस, पाऊसच पाऊस चालू आहे निरा. काय माहीत बापा पाऊस दिवाळी दसरा करून जाते का काय माहीत. आणि त्याच्यात आता जंगलमध्ये फसून गेलो आपण.
हो रे, आता काय करशील? मा मोबाईलची तर चार्जिंग बी खतम झाली आहे का? चार्जिंग खतम झाली ना माझ्यावर आता फोन येईन ना मला फोन लावता येईन, तसंही नेटवर्क नाही आहे. राहू दे, मा मोबाईलमध्ये आहे थोडीशी चार्जिंग, पाय तुम्ही थोडा समोर जातो, पाय तो कोणाला फोन लागते का बोलवतो मदत केले.
कोण आले बोलवतो रे बा आता मदतले? एक माणूस नाही दिसू राहिला म्हटलं बा, एक गाडी नाही दिसू राहिली रोडानं की कोणाला मदत मागू का काय करू तर?
आई शांत हो ना थोडी, शांत हो, निघीन ना काही ना काही उपाय निघीन, तू शांत हो पहिले, शांत हो तू.
कायची शांत हो रे बापा मी.
पाहतो मी समोर जाऊन थोडासा, हा, लागीनच कोणाला ना कोणाला फोन बोलूनच घेईन मदतले. कधी लागीन बा फोन तू या, माझ्या मोबाईल स्विच ऑफ झाला, आता करू तर काय करू मी? मला विचारच होतं कंचनला फोन करून विचारायचं होतं मला, पोचली का नाही पोचली काय म्हणेन कंचन, म्हणेन एक फोन नाही केला म्हणेन मी ना तिले, हा पोचली का काय का काय, तिकडे तिले रागीन ना मा बायकोले, म्हणेन की एक फोन नाही केला मला, त्याला मी काही चिंताच नाही आहे. करू तर काय करू काय समजून नाही राहिलं मला. आता तिला कसं सांगू मी की मा मोबाईल स्विच ऑफ झाला, मी तर जंगलात नाही अटकलेला आहो, हां कसं सांगू तिले?
सरी गलती तू आहे रे पोरा, सरी गलती तू आहे.
आई याच्यात गलती काय माहिती आता?
माहीत काय गलती आहे म्हणजे तुला पाहता नाही आलं? हां, गाडी खराब होईन का काय होईन का काय होईन का गाडीचं काही काम निघते काय निघते? हां, तुझ्या पायाचं काम नव्हतं का? बस येऊन गेला मला घ्यायला आणि गाडी म्हणतात नाहीच बंद पडून गेली. खरं रे बापा, लेकरं बी नशिबाने घ्यायला लागतात म्हटलं बापा, नशिबाने घ्यायला लागतात. तिकडे त्याला चांगलंच वाटत असन, बरी नाही आली बुडी, बरी नाही आली बुडी.
कोणती आई?
ते कोण म्हणजे तुझी बायको आणि तू यायला बहिण्या.
आई आता ते इथं आता त्याचा विषय काय आला? त्याची काय गलती याच्यात नाही, त्याचा काय विषय आला याच्यात?
माहीत आहे रे बापा, माहीत आहे मला, सर माहीत आहे. त्या तर प्रार्थना करत असन की मी गेली नाही पाहिजे घरी. काय माहीत बापा काय तर रागच करतात ना त्या माया, रागच करतात. त्याला असं वाटतं बरी होती गावाला, काय लिहू राहिली.
आई संग बोलून काही फायदा नाही बा. चल मी पाहतो बा थोडं समोर जाऊन पाहतो नेटवर्क येते का तो मोबाईल. हो बा जाय जाय पाय कोणाला मदतले बोलो, मी इथं उभा राहतो, पाहतो कोणती गाडी जर जाता येताना दिसली तर मदत मागतो, लिफ्ट मागतो त्याला. हो बरोबर ठीक आहे.
का रे बापा अक्षय, मला तर लय भीव लागत आहे रे बा.
काही नाही काकू, काय भ्या लागते काही नाही, आम्ही आणतो का तुमच्यासोबत.
का रे बापा, अंधारवाच्या पहिले आपल्याला मदत भेटली पाहिजे बापा. जर अंधारवाच्या पहिले मदत नाही भेटली नाही तसं आपण राहिलो तर मग कसं रे बापा? हां, जंगली जनावरं आणि इथं भूत गीत नाही आहे ना बापा, बाबा या जंगलात नाही भूत तर नाही आहे ना?
हो हो काकू, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिलीच.
काय रे बापा, काय भूत गीत आहे काय या जंगलात नाही?
इकडे या, तुम्हाला सांगतो.
काय रे बापा?
हाय म्हणते एक भूत आहे म्हणते अहो जंगलात नाही.
मजा करू आला, मजा करू आला ना तू? काय बोलायला का इथं काय भूत नाही रे? नाही भूत भूत नाही, भूत थोडं नाही. हां, नाही नाही
काकू मला मा मित्र सांगत होता म्हणे, मी म्हणे चाललो होतो म्हणे याच रस्त्यानं, तर त्याला ना भूत दिसला होता.
खरं का रे बाप्पा? ओ बाप्पा, जगदीश जगदीश
भू. <laughs>
बापा रे, आवाज बी येऊ राहिला आता, आवाज येऊ राहिले.
हा काकू आवाज येऊ राहिले ना? भू.
अरे बापा, लाज नाही वाटत का तुला? हां, आपल्या काकूची मजा करायला लाज नाही वाटत?
नाही काकू अशीच मजा केली, माझी मूड खराब होतं लय, तर मी म्हटलं चला काकूचीच मजा करून घ्या थोडी, मूड चांगली होऊन जाईल.
असं मस्ती आला का रे? हां, मजा का करू राहिला बुड्या बाईच्या? हां, लाज नाही वाटत का तुला? लाज नाही वाटत का? टाइम टेबल नाही पाहिनं, वेळ नाही पाहिनं, कधी मजा का कधी मजा का.
काकू अशीच मजा केली, काही भूतगीत नाही इथं.
हा अक्षय, आता जर अशी मजा करशील ना, झपके खाशील का तू आता, झपके खाशील.
<laughs> हो काकू हो ठीक आहे ठीक आहे, नाही करीन मजाक, नाही करीन.
बापा माझ्या जीवातून जीव निघून गेला होता, म्हणलं वाटलं बापा खरंच भूत आहे का काय तर.
अरे काकू एवढी काय भिली तू? हा भूत गीत सारखी काही चीज नसते, काही चीज नसते. भूत गीत असते का?
असते रे बापा, असते.
काही नसते. असते तर आण तिले मासुमोर आण.
दिशेन तुला एखाद्या वाट दणका दिशेन, थांब. तुम्ही मोठे म्हणता ना भूत नाही आहे आणि हे नाही आहे आणि ते नाही आहे, दिसले ना मग माहीत पडेल तुम्हाला.
काकू या जमान्यात भूत आणि गीत सारखी काही चीज असते का? हा अजून बी तू का भूता गीतावर भरोसा करतो का?
माहीत पडेल रे, माहीत पडेल. कधी भूत किती दिसला ना माहीत पडेल तुले.
ये ना म्हणा काकू मासमोर भूताला ये म्हणा, भूत भेते का मला, भेते का?
राहू दे ना बापा, राहू दे ना. काय त्या भूताला तू धमकी देऊ राहिला, राहू दे ना बापा. हां, त्याला राग गे काला ते येऊन जाईल ना बापा त्यासमोर. तू या बी जीव धोक्यात नाही टाकशील बापा, आणि माया बी टाकशील. भूत खरंच येऊन जाईन बरं इथं, खरंच येऊन जाईन.
<laughs> मी नाही भेट काकू, भूता गीताला नाही भेट काकू. म्हणलं हसा येत लय हसा येत मला, <laughs> एवढं टेन्शन आहे माझ्या डोक्यावर, पण खरं <laughs> तू ये तुझ्या गोष्टी ऐकून म्हणलं हसा येऊ राहिला, लय हसा येऊ राहिला मला. <laughs>
राहू दे राहू दे, एवढा मजा का नको उडू, नको उडू एवढा मजा का.
काकू थांबा थांबा, या बाई कोण आहे? एवढ्या जंगलात नाही एकटी बाई इथं काय करू राहिली? इथं कोण उभी आहे?
कोण आहे रे बापा इथं? कोण आहे तुझ्या माशीबाई? कोण नाही इथं?
नाही ना काकू, मागं पान तुमच्या मागं पान, ते बाई उभी आहे.
एवढ्या घनदाट जंगलात नाही कोण येईन रे बापा आपल्या पागलाईसारखं? हां आपण पागल आहो, आपण अटकलो इथं, कोण येईन इथं?
नाही ना काकू, त्या बाई आहे ना, पाना.
कुठं रे बापा? कोण आहे कोण आहे कुठं आहे?
ते काय समोर आहे उभी. थांबा काकू, मी विचारतो, मदत भेटीन तर भेटीन आपल्याला. ह्या बाईलाच मदत मागून पाहतो. बाई तुम्ही कोण आहे आणि एवढ्या जंगलात नाही काय करू राहिले?
बापा रे एवढ्या जंगलात नाही ही बाई काय करू राहिली बापा इथं? काय करू राहिली?
बाई कोण आहे तुम्ही, काय करू राहिले इथं? एकट्याच आहे का तुम्ही? कोणी आहे का तुमच्यासोबत?
बापा रे हे तर उभीच आहे लगे, बोलू नाही राहिली काही नाही, हलू नाही राहिली.
थांबा ना काकू. बाई या जंगलात आम्ही फसलो, ही आमची गाडी आहे ना बंद पडली, अं, थोडी आमची मदत करसान का बा? हां मदत करसान का? इथं जवळपास कोणी मेकॅनिक आहे का? कोणी मेकॅनिक असेल तर सांगा ना आम्हाला. तुम्ही कुठं राहता, तुमचं घर कुठं आहे या जंगलात नाही?
बापा हे बाई कोण नाही बोलू राहिली?
बाई आम्ही लय परेशानीमध्ये आहे. मदत करसान का आमची? हां मदत करा ना थोडी.
हो बाई मदत करा ना आमची, लयच आम्ही लय तकलीफमध्ये आहो बाई. आमची कार नाही काही अचानक बंद पडली बाई इथं आणि आम्ही फसून गेलो बापा या घंटात जंगलामध्ये. आमचं कोणी ओळखीचं नाही पाळखीचं नाही काही नाही. आता अंधार उडाला बाई, पा पाणी पावसाचे दिवस आहे, मदत करा ना बाई थोडीशी आमची. बोलू काऊन नाही राहिली बापा? मुख किती आहे का?
काकू असं नका म्हणू, मदत करायची तर नाही करीन ते आपली. लाडी गुडी लावून बोला. बाई प्लीज मदत करा ना आमची, हां प्लीज मदत करा.
काय झालं रे बापा अक्षय? कोण आहे रे बापा हे बाई? आणि बाई कोण हसू राहिली रे बापा? बापा अक्षय हे बाई काऊन एवढ्या हसू राहिली रे बापा? काय रे बापा हे कोणतं सोंग आहे बापा हे?
काकू मला काही बाई बरोबर नाही दिसत, या बाईची दिमागी हालत काही बरोबर नाही वाटते.
मदत करायची असेल तर करा बाई, नाही तर नका करू, पण असा बेहो तर नका दाखवू बापा आम्हाला, बेहो नका दाखवू बापा असं बाई, अशा हसू नका बापा तुम्ही. बापा हे बाई काही बोलू नाही राहिली, हसूच राहिली बापा, हसूच राहिली. बापा रे अक्षय कोण होती रे बापा हे बाई? बापा रे हां हां बापा माझ्या झोपाती धकधक खुराला, मला भेव लागू राहिला अक्षय. चाल बापा इथून लवकर चला रे बापा, चला लवकर इथून, या जंगलातून चला बापा.
काकू एवढ्या भिवू नका तुम्ही, भिवू नका. मला वाटते त्या बाईची दिमागी हालत काही बरोबर नव्हती, भिवू नका एवढ्या.
आई भिऊ नका म्हणते बापा, ते बाई कशी पाहत होती आपल्या इकडे, मग कशी हसत होती बापा. या जंगलात कुकडे चालली गेली रे बापा ते बाई, एवढा घोंडाट जंगलात चालली गेली ना बापा या जंगलाच्या अंदर.
मला असं वाटते जवळपासची सीटची कुठची बाई असेल ते.
नाही रे बापा मला भेव लागू राहिला, चला बापा घरी लवकर चला. देवा बापा मदत कर रे बापा आमची, मदत कर. आणि हा कुठं गेला अजून, आला कोण नाही हा? कुठं गेला काय माहीत बापा. जगदीश जगदीश कोण नाही आला अजून? फोन लाव बरं त्याला, फोन लाव.
कुठून फोन लावू काकू? मा मोबाईल स्विच ऑफ झाला नाही तर नेटवर्क बी तर नाही उरलं एवढ्या जंगलात नाही. कुठून फोन लावू दिले? तोही कुठं चालला गेला काय माहीत.
खरं वहिनी म्हणे ना मले जाऊ नका म्हणे, जाऊ नका म्हणे, तुम्ही ना ऐकायला पाहिजे होतं त्याचं, ऐकायला पाहिजे होतं. मी नव्हतं यायला पाहिजे बापा, कोणा जर टोकलं ना तर खरंच म्हणतो झाले नाही पाहिजे, ते काम करायला नाही पाहिजे. मग वहिनीने एक बार मला टोकलं होतं ना तर मी यायलाच नव्हतं पाहिजे, थांबून झाले पाहिजे होतं आजच्या दिवस. नाट मोठी बुरी असते बापा, मोठी बुरी असते.
असं काही नसते ना काकू, असं काही नसते. असं पुरा अंधविश्वास आहे, पुरा अंधविश्वास आहे.
कायचा अंधविश्वास रे बापा, त्या डोळ्यानं पाहिलं ना तू ना, पाहिलं ना ते बाई कोण होती काय होती पाहिलं तरी अंधविश्वास म्हणशील तू.
होत असते काकू, एखाद्या वेळेस होऊन जात असते असं.
तो आला जगदीश. अरे जगदीश, अं, काही भेटली का रे बा मदत? मदत किती भेटली का काही?
आला का बाप्पा, आला का? अरे बाप्पा कुठं अटकला होता तू? केवढ्या वेळचा गेला होता, अजून आला नाही. मदत घेत भेटली का बाप्पा? लागला कोणाला फोन घेऊन काही?
हो आई, अं, थोडंसं दूर आहे ना एक गाव आहे, त्या गावापर्यंत आपल्याला पैदल पैदल जावं लागेल, तिथूनच काहीतरी मदत भेटू शकेन आपल्याला.
बापा रे, कुठं गाव आहे आता ते?
थोडंसं दूर आहे म्हणते. कुठं जावं लागेल रे बाबा आपल्याला? लय दूर आहे का? आता माहीत नाही मला किती दूर आहे तर, पण म्हणत होते थोडंच दूर आहे आणि तिथं जाऊन आपल्याला मदत घेऊन यावं लागेल. मग आता काकू कशा चालतील? मी काय म्हणतो, आईला आपण गाडीच्या अंदर बसून देऊ, आपण दोघं जाऊ पैदल पैदल, मदत घेऊन येऊन जाऊ.
मी आणि या जंगलात नाही एकटी बापा? नाही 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 बापा, मी नाही थांबत या जंगलात. मी एकटी नाही थांबत रे बापा, मी नाही थांबत एकटी. हां नाही बापा नाही. तुला काय माहीत रे बापा जगदीश काय झालं आता सध्या आमच्यासोबत, तुला काय माहीत?
काय झालं काय झालं रे अक्षय? अरे काही नाही, अशीच गोष्ट आहे, सोडून देते.
नाही नाही बापा, सोडून कशी दे बापा. तुला काय माहीत, एक बाई निघाली बापा या जंगलातून आणि आम्ही तिला म्हटलं बापा आम्हाला मदत करा म्हणून, आम्ही इथं फसलो असं तसं. हां आम्ही ना म्हटलं बापा, तर ते बाई एक नाही ना दोन नाही बापा, चुपचाप चुपचाप. हां आम्ही बोलूच राहिलो, ते काहीच नाही बोलू राहिली. आणि मग अचानक जो हसायला लागली रे बापा, ते इतका जोर जोरानं या जंगलात चालली गेली बापा. मला तर असं वाटते भूतच होता बापा, ते भूतीनच होती.
<laughs> आई अशा टाईममध्ये बी कॉमेडी करू राहिली तू.
बाबा कुठं वाटते अक्षयला विचारून घे ना, याला विचार याला विचार, सांग रे बापा अक्षय, सांग बरं.
काही नाही रे, अशीच बाई होती, जाऊ दे ते गोष्ट सोड. काय आई तू बी अंधश्रद्धेवर विश्वास करतो, सरी अंधश्रद्धा आहे.
नाही ना रे बापा, खरोखर मध्ये भूतच होता ना, भूतच होता.
जाऊ दे आई, टाइमपास नको करू, लय टाइमपास उरायला पाय आपल्याला अंदर होऊन जाईल. अं, तू ग- थांब कारच्या अंदर, अन लागन तर मी लॉक करून देतो का, तू अंदर थांब, आम्ही मदत घेऊन येतो. तू किती चालशील आमच्यासोबत पैदल, किती दूर आहे आणि किती दूर नाही, आम्ही जातो ना दोघं आणि मदत घेऊन येतो.
नाही नाही रे बापा, मी नाही थांबत एकटी. चालतो बापा मी पैदल चालतो तुमच्यासोबत, पण मी इथं एकटी नाही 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 बापा, मी नाही थांबत, मी नाही थांबत बापा.
काकू ऐका ना तुम्ही, ऐका ना.
नाही नाही बापा, मी नाही ऐकत. हं, मी नाही थांबत रे बापा, मी नाही थांबत. मी बी येतो बापा तुमच्यासोबत.
आई किती दूर पैदल जावं लागते, काय जावं लागते काय माहीत आहे, येतो ना आम्ही दोघं जण जाऊन. हो काकू. तसं तुम्ही तर म्हणता काकू मी कोणाला भेट नाही, मी कोणाला भेट नाही, मी कोणाला भेट नाही, आता कोण भिऊ राहिले?
म्हणजे बापा मी कोणाला भेट नाही म्हणजे माणसाला नाही भेट, भूताला तर सरच भेतात बापा, सरच भेतात भूताले.
<laughs> आई तू बी काही बोलतो, सर्व अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धा आहे सर्व.
बापा तुम्ही आता अंधश्रद्धा म्हणा का काही म्हणा बापा, मी इथे एकटी थांबत नाही, मी बी येतो बापा तुमच्यासोबत, मी येतो.
मला असं वाटलं होतं काकू कोणाच भेट नाही. हां काकू तर भेटे, काकू पहिल्यांदा पाहिलं तुम्हाला भेटत नाही मी ना.
म्हणजे बापा मी बी इन्सान, मला भेव लागते बापा. वरून अशी अशी बोलतो मी तर तुम्हाला काय वाटते की मी भेट नाही? मला भेव लागते बापा. आणि भूताचा तर पहिले भेव लागते बापा, मला पहिले भेव लागते.
कोणती बाई होती रे का आई कोण एवढी भेली? काही नाही रे बा, अशी गावातली इथं जवळपासची कोणती बाई आली, काकू बोलली तर ती बाई काही बोलली नाही, ते बाई हसत हसत चालली गेली जंगलाच्या अंदर.
आणि बोलली काऊन नाही ते माझ्यासोबत, काऊन नाही बोलली? मी एवढी बोलली, हा अक्षय एवढा बोलला, एक शब्द नाही बोलली तर ते बाई, एक शब्द काहीच नाही, फक्त हसू राहिली, फक्त हसू राहिली. मग भेव नाही लागेल का बापा कोणाला बी? बापा तुम्ही मला एकटी इथं सोडून चालले जासान बापा, तुम्ही दोघं जण कधी येता आणि कधी नाही. मी एक इथं एकटं राहा बापा, नंतर पडून जा आणि त्या बाईने या बापा डबल, मग मी काय करू, काय करू मग मी? म्हणून बापा शंभर गोष्टीतली एक गोष्ट, मी येतो बापा तुमच्यासोबत, मी बी येतो.
नाही आई, तू या चांगल्यासाठी म्हणून राहिलो आम्ही, तू थकून जाशील म्हणून म्हटलं.
हो काकू, फालतूच्या फालतू पाय दुखू नाही बा, तुमचेच पाय दुखतील. आम्ही मदत घेऊन येऊन जातो बातच दोघं जण जाऊन.
नाही रे बापा, ते दोघं जण तुम्ही मला सांगू नका. माझे पाय दुखू दुखले बापा, मी तुमच्यासोबतच येतो, तुमच्यासोबत येतो मी. मी नाही थांबत इथे एकटी. मी एकटं थांबून जाऊ बापा, त्या बाईन डबल याव. नाही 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 बापा, नाही नाही नाही, मी भेतो रे बापा, मी भेतो.
पण आई.
बापा तुम्ही दोघं जण काऊन नाही ऐकू राहिले माय? ऐका ना, मी ना दहा दहा माझ्या डोळ्यानं भूत पाहिला ना बापा, मी तर कशी थांबू एकटी? मी नाही थांबत, मी येतो.
काकू काकू रडू नका तुम्ही, रडू नका. जगदीश जाऊ दे, राहू दे, काकू लिहू दे आपल्यासोबत. काकूला बेहोश लागत आहे तर काय करू शकतो? चल तू काकूली घेऊन चाल. अं, बरं ठीक आहे, चल मग. पण आता गाव किती दूर आहे, काय आहे, आपल्याला मदत कधी भेटीन, काय भेटीन काही माहीत नाही बरं आई. हां.
चालते ना बापा मला, चालते. जीवाच्यावर काही नाही आहे रे बापा, जीवाच्यावर काही नाही आहे. पहिले या जागेहून निघा बापा, निघा. इथं काही ना काही आहे बापा, काही ना काही आहे. इथून चला पहिले, इथून चला.
पण जगदीश, कारचं काय करतो मग आता? काय करतो म्हणजे आता जाऊ आपण, पाहू मदत कुठं भेटते काय भेटते. मग एखादा मेकॅनिक पाहू, मेकॅनिकला घेऊन येऊ, कार चांगली करू, दुरुस्त करू, मग चाललं जाऊ आपल्या घरी. अं, बरं ठीक आहे, चल मग. माझ्या तो फोन बी बापा स्विच ऑफ झाला ना, नेटवर्क येऊ राहिलो ना काही येऊ राहिलं. मला तर फोनही करायचा होता कंचनले, तिच्या आई बाबाच्या घरी पोचली का नाही पोचली. पहिलेच माझी बायको रागात नाही आहे बाबा, तिला आता मी फोन नाही करीन तर तिला अजून राग नाही येईन का? माया बी काम फसलं पुरं. मीच घेऊन आलो का तुला जबरदस्तीनं, मीच घेऊन आलो. हं, जाऊ दे आता, जे व्हायचं ते झालं, जाऊ दे, जे व्हायचं आहे ते होते, जाऊ दे. हं, जाऊ दे, मनाला नको लावून घेऊ.
चालता का रे बापा? चला ना इथून लवकर, इथे भेव लागत आहे ना, जीव भेट आहे ना मायावाला. चला ना लवकर.
बरं बरं आई, चाल चाल चाल.